सापडलात की नाही तुम्ही? तुम्ही कोण? अरे बापरे, हे कुठं आलं?
अगं ए, अगं हे पळू नको, अगं थांब थांब, मला करू दे.
हे पळा.
अरे बघा पळ, आयला ती गेली. अरे बाबा गेली.
अरे काय करत राहिलं? एक
हे मागच लागले. ए, तू का लागतोय माग? अगं बाया, आता काय करावं बाया, आता काय अहो तो बघा ना माझ्या माग लागलाय तो.
डोळा फुटला काय दिसत नाही काय? समोर बघून जायला तुम्हाला.
तुम्ही बरं झालं. अहो बघा ना, तो माझ्या माग लागलाय. अहो अहो थांबा, मी तुमच्या माग आणि तो माझ्या माग.
अरे बापरे!
अहो थांबा, अहो थांबा, अहो नका पळू. अय अय हप्पेन, अय सनाई, हे खेकड्या, या मुच्छड. ए ओय, अहो अहो थांबा, बरी मी सोडीन आता.
अहो बाय तुम्ही जा.
आता कसे पळत बघते.
अहो बाय मागं लागून काय मिळणार तुम्हाला? मी तुम्हाला सापडणार नाही.
आहा,
अहो मी भले भल्यांना फसवले. अरे तुम्हाला खरं सांगतो, मला अजून दम लागलेला नाही. मी अख्खा दिवस पळत राहील. तुम्ही दमून जाल, माझा ऐका. तुम्ही जा, माझा नाद सोडून द्या. अहो तुम्हाला खरंच तुम्हाला आयला बाय का पीटी उषा आहे.
पकडलं की नाही?
अहो सोडा, अहो सोडा, ओ बाई. I I I अयो अयो नको. अहो फार काय आलं तर वाट लागली माझ्या.
आले का?
I I I I नको. अरे ते म्हातारं मेलं बघ.
किती छान वाजत आहो तुम्ही.
अहो छान म्हणजे काय, त्याला रोज प्रॅक्टिस प्रॅक्टिस असावी लागते, मेहनत करायची तेव्हा छान वाजते. उगाच काय फुकट उठल्या सुटल्या.
आओ कर्म माझं.
अरे पण तू पाण्यात उडी का टाकलीस?
का टाकली माझी? अगं मी डोळं उघडलं ना, बाग जशी बाय समोर उभी, टाकली उडी.
हे टाकली उडी, ती का तुला मारायला आली होती होय?
<laughs>
मग
नाही, माझी पूजा करायला आली होती. मी शंकर महादेव का नाही मारायला आली होती. अगं मी उडी टाकली नसती ना तर तिने माझ्या गळा दाबून जीव घेतला असता.
अरे का बस भित्रा कुठला.
ह
अरे ज्या आरती एवढी सकाळी सकाळी आली होती का नाही, ती तुझ्यावर खुश असली पाहिजे.
हो हा, माझ्यावर खुश?
हय हा
मी कोण शाहरुख सलमान का आमिर खान का?
हा
मला खुश असली पाहिजे. अगं आहे, बायका खुश व्हायच्या म्हणजे चेहरा चांगला असावा लागतो, सुंदर. त्या मायला आमचा चेहरा म्हणजे पान खाऊन कोण चुकणार बी नाही. त्या मायला मी त्यांच्या असं म्हणतात मला. आता तूच मला म्हणलीस का नाही की माझा जन्म झाला तेव्हा 3 नरसी बेशुद्ध पडल्या होत्या म्हणून?
काय? अरे ते तुझ्या आधीच पोर होत.
हा आधीच.
खरं सांगू का, ती तुझ्या सनईवर खुश असली पाहिजे बघ.
हा हाच हे आहे एवढं मात्र खरं.
हा
नुसती खुश नाही, तिचा माझ्या सनईवर डोळा असावा, नजर नजर.
हा हा
हा तरी मी आहे सनई झाकून ठेवतो.
हा.
हे बघ, ही काय पिशवी, ह्यात नेहमी सनई झाकून ठेवलेली असती. रस्त्याने जाताना सुद्धा मी सनई किती उघडी ठेवीत नाही. हा, फक्त वाजवताना मला बाहेर काढावी लागती, त्याला काही इलाज नाही. ह्याच्या पुढे मी ठरवलंय की कुठेही वाजवताना हिच्यावर कापड टाकणार आणि मग वाजवणार.
मग आवाज कसा येईल?
आवाज नाही आला तरी चालेल, पण आपली सनई लोकांना दिसणार तर नाही.
तू एकदा तिच्या जवळ तर जाऊन बघ.
तिच्या जवळ जाऊ, फार जवळ जाऊ.
होय होय.
तू आहेस का वैरीनेस?
हा
लोकांच्या आया तमाशिनी बसणं आपल्या पोरांना लांब ठेवतात, लांब ठेवतात, आणि तुम्हाला जवळ जायला सांगतेस. समजा मी जवळ गेलो आणि तिने गाप तशी मिठी मारली, मग
अरे एकदा बघ तर खरं.
काय बघता खरं? अगं आहे, बाईनं मारलेली मिठी म्हणजे यमराजाने वाजवलेली शिटी.
गपरे मुर्द्या, वरडत्या कशाला?
अरे मावशी, मला वाटलं यमच आला.
मग चल गपरे, चल मला दृष्ट काढायचे.
दृश्य काढायची?
हा ते नाही, सनई दे, सनई दे, सनई दे म्हणतेय ना.
हा अजाबात नाही. आहे बालच काय, डोळा डोळा.
अरे गोविंदा, काल काय वाजवली सनई?
नाही नाही सनई नाही, नाही नाही देणार सनई, मी नाही देणार, देणार नाही.
सनई दे. अरे पण मला दृष्ट काढायची म्हणतेय ना.
दृष्ट काढायची मग माझ्या हातात धरतो मी, तुझ्या हातात देणार नाही का दृष्ट?
हा हा, धर आता धर. हा, आल्या गेल्याची भूता खेताची कोणाची नजर लागली असेल तर जळून जाऊ दे ग बाई.
<laughs> जाऊ दे ग बाई.
आईला आवाज कुठून येतोय? हा, अरे त्या घुंगर झाडाला आईला श्रावण महिन्यात फुलं येतात, घुंगर कशी? मला वाटतं ही नवीन पद्धत आहे घुंगर यायची. थोड्या दिवसांनी झाडाला घंट्या बी येणार. हा? अरे आबा बाबा, केवढी घुंगर ही! इतके दिवस मला कधी दिसलीच नाहीत. कमाल झाली. बाप रे, आला घुंगर का काय? आईया बकोते आम्हा
पाय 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 पाय,
बाबा, अरे घाबरू नका, नाही घाबरू नका, मीच पडलो, मीच पडलो.
माझा पाय.
त्याचं काय झालं, वरती बघत चाललो होतो ना म्हणून पडलो.
हम्म हम्म.
आपल्या पूर्वजांनी काय सांगितलंय की खाली बघून चालायचं म्हणजे ठेच लागत नाही.
काय घुंगराकडे नाही बघायचं.
नाही घुंगरा म्हणजे काय हो, मंजूर आवाज आला ना म्हणून म्हणलं झाडाला घुंगरं कशी काय, मला वाटलं तुमचीच असणार म्हणून सगळी गोळा केली हो.
हम्म.
हे बघा नाही हो, नारळ सगळी बांधून ठेवली पडतील म्हणून. हो हे बघ हो.
हम्म. एवढं प्रेमानं गोळा करून आणली, मग पायात बांधा की.
हा, पायात बांधू काय उपयोग नाही हो, आम्हाला नाचता येत नाही ना.
हम्म. पण
खरं म्हणजे ही घुंगरं तुमच्या पायात पाहिजेत.
<laughs> अहो माझ्याच पायात बांधा म्हंटल.
तुमच्या पायात ना? मला वाटलं का तुमच्या पायात ना. बांधतो ना मग.
सोडा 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 सोडा.
पाय दे,
तुम्ही पायाला नाही हात लावायचा.
पायाला नाही हात लावायचा.
हम्म.